सर्व लाडक्या बहिणींचं पुन्हा एकदा TURNING POINTS या यूट्यूब चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आपण पाहत आहोत योजना ज्या आहेत महिला व बालक यांच्याशी निगडीत ज्या काही योजना आहेत सर्व डिटेल आपण पाहत आहोत. या सिरीजमधला हा जवळपास 5वा 6वा व्हिडिओ असेल, योजना सर्व कव्हर करून घेत आहोत. बरं, आजचे जे व्हिडिओ आहे आपला एकात्मिक महिला बालविकास योजना, एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत जे काही आपले टॉपिक आहेत त्यामध्ये एकात्मिक महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आहे. याचं पूर्वीचं जे नाव होतं राजीव गांधी आरोग्य योजना, ही यावर प्रश्न आलेला आहे. आता याची सुरुवात जी झाली 2 जुलै 2012 रोजी त्यावेळेस. बरं, रोख रक्कम विरहित उपचाराकरता राष्ट्रीय विमा कंपनीच्या सहयोगाने ही राज्यात राबवण्यात येते. नावात बदल केल्यात 1 एप्रिल 2017 पासून. पात्रता लाभार्थी कोण असतील? पिवळी शिधापत्रिका धारक, दारिद्र्य रेषेखालील कुटुंबे, अन्नपूर्णा व अंत्योदय योजनेचे लाभार्थी. दारिद्र्य रेषेवरील केसरी शिधापत्रक धारक ज्याचं उत्पन्न 1 लाख रुपये वार्षिक आहे, बांधकाम कामगार मंडळाने ओळखपत्र दिलेले नोंदणीकृत बांधकाम कामगार. तर बघा, शेतकरी आत्महत्याग्रस्त 14 जिल्ह्यातील शुभ्र शिधापत्रिकाधारक शेतकरी कुटुंबे हे लाभार्थी असतील. विमा संरक्षण प्रतिवर्ष कुटुंब 1.5 लाख रुपये. परंतु पुन्हा एकदा सांगतो, यामध्ये वाढ झालेली आहे. यामध्ये वाढ झालेली असून ते आता 5 लाख रुपये केलेलं आहे. 5 लाख रुपये केलेलं आहे. मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी 2.5 लाख रुपये. म्हणजे आता ही 5 लाख कसं झालेलं आहे, आयुष्यमान भारत योजनेसोबत सांगड घातल्यानंतर जे आहे ते जे हेल्थ इन्शुरन्स आहे ते 5 लाख रुपये झालेला आहे. मी तुम्हाला जी एकात्मिक महात्मा फुले जन आरोग्य योजना आहे, आरोग्य योजना, त्या वेबसाईटवर घेऊन जातो. ते पॉईंट्स आपण डिक्लेअरपणे सविस्तरपणे पाहूया, म्हणजे तुमची खात्री होईल. म्हणजे हे जरी पुस्तकात तुम्हाला दिलेलं असेल 1.5 लाख रुपये तर ॲक्च्युली बरोबर आहे ज्यावेळेस डिक्लेअर केलं. परंतु ज्यावेळेस आयुष्यमान भारत योजनेशी सांगड घातलं, म्हणजे एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना यांच्याशी सांगड घातल्यानंतर आता हेल्थ इन्शुरन्स हे 5 लाख रुपयाचं झालेला आहे. ओके, आता 1 मिनिटात तुम्हाला वेबसाईटवर घेऊन जातो, मूळ वेबसाईटवर. बघा, ही मूळ जी योजना वेबसाईट आहे गव्हर्नमेंटची ती आहे एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना. ह्याच्यातले महत्त्वाचे पॉईंट्स मी तुम्हाला हायलाईट करून दाखवतो, कारण आपल्याला एक एक मार्क महत्त्वाचा आहे, त्यामुळे एकही मार्क जाणार नाही. याच्याशी मी शेवटपर्यंत म्हणजे <clears throat> लक्ष देत आहे आणि सर्व कोर्समध्ये तुम्हाला देखील मी इथं अपलोड करून देत आहे बरं का. बघा, <clears throat> sorry, तर बघा टोल फ्री क्रमांक 155 388 किंवा 1800 233 2200 असं आहे. एकत्रित आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना असं एकत्रित केलेलं आहे. आता योजनेविषयी माहिती या अनुषंगाने पाहू.
महाराष्ट्र शासनाने महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना, जे पूर्वीचं नाव होतं राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना, 2 जुलै 2012 पासून प्रायोगिक तत्वावर 8 जिल्ह्यामध्ये सुरू केली. नंतर ही योजना 21 नोव्हेंबर 2013 पासून महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यामध्ये विस्तारित करण्यात आली. ओके, 2 पॉईंट क्लिअर करा. सुरुवातीला 8 जिल्ह्यामध्ये लागू झाली, त्यानंतर ऑल महाराष्ट्र 2013मध्ये. सदर महत्वाकांक्षी योजना सुरुवातीला कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबासाठी सुरू करण्यात आली आणि नंतर वेळोवेळी इतर लाभार्थी गट त्यामध्ये समाविष्ट करण्यात आले. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना ही 23 सप्टेंबर 2018 पासून सुरू करण्यात आली, बरोबर. PM जन JAY Jan Arogya Yojana मी आधीच सांगितलेलं आहे, त्याच्याबद्दल व्हिडिओ आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. बरं, भारत सरकारद्वारे लागू करण्यात आली. या योजनेत समाविष्ट असलेली कुटुंबे अनुक्रमे ग्रामीण व शहरी भागासाठी सामाजिक आर्थिक जात निहाय जनगणना 2011च्या वंचित आणि व्यावसायिक निकषावर आधारित होती. बरं, ही योजना 2018 ते 2020 या दरम्यान महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेसोबत एकत्रितपणे राबविण्यात आली. सदर योजनेकरिता येणाऱ्या खर्चामध्ये भारत सरकार आणि महाराष्ट्र शासन हिस्सा 60-40 होता, जे मी तुम्हाला अगोदरही सांगितलेलं आहे. हे बी महत्त्वाचा पॉईंट आहे. आयुष्यमान योजना कधी सुरू झाली, जन आरोग्य योजना कधी सुरू झाली म्हणजे महात्मा फुले, आणि पूर्वीचं नाव काय होतं, आता किती जिल्हे, सुरुवातीला किती जिल्ह्यामध्ये होतं, केव्हापासून किती जिल्ह्यामध्ये लागू झालेलं आहे, 4 तारखा तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे. नाही तरी वाचल्यानंतर ते लक्षात राहते, आकडे पाठ करावं जो तो तुमचा तो प्रश्न आहे. बरं, वरीलप्रमाणे राबविण्यात येत असलेल्या एकत्रित योजनेत 26 फेब्रुवारी 2019च्या शासन निर्णयान्वये सुधारणा करण्यात आली. त्यानुसार योजनेत महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेमध्ये 996 उपचाराकरता प्रति कुटुंब 1.5 लक्ष रकमेचे विमा संरक्षण दिले जात होते. मी म्हटलं दिले जात होते 1.5 लाख रुपये, बरोबर. परंतु आता आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमधून 1209 उपचारासाठी प्रति कुटुंब प्रतिवर्ष पर फॅमिली पर इयर 5 लक्ष रकमेचे आरोग्य संरक्षण दिले जात आहे. आणि सदर योजना 1 एप्रिल 2020 ते 30 जून 2024 या कालावधीत राबविण्यात आली आहे. बरं, आता हिचं टेन्युअर ना नेहमी वाढत राहतात, याबद्दल काही काळजी करायची गरज नाही. परंतु आपल्याला जे लक्षात ठेवायचे की आता 5 लाख रुपयेपर्यंत विमा ते देत आहेत. दरम्यान महाराष्ट्र सरकारने 28 जुलै 2023च्या शासन निर्णयाद्वारे राज्यातील सर्व कुटुंबासाठी ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना लागू करण्याचा निर्णय घेतलेला आहे. राज्यातील सर्व कुटुंबासाठी चालू योजनेची व्याप्ती वाढवलेली आहे. त्यानुसार 1 जुलै 2024 पासून विस्तारित कार्यक्षेत्रासह एकात्मिक योजना राबविण्यात येत आहे. या योजनेतील महाराष्ट्रातील लोकसंख्या समाविष्ट आहे. सर्व लोकसंख्या, सर्व फॅमिली ही योजना अंगीकृत रुग्णालयाद्वारे रुग्णालयात दाखल होणे आवश्यक असलेल्या द्वितीय आणि तृतीय प्रकारच्या आजारासाठी रुग्णालयात दाखल होण्यापासून ते घरी सुट्टी होईपर्यंत रोखरहित कॅशलेस दर्जेदार वैद्यकीय सेवा प्रदान करणे ही योजना पूर्णपणे हमी तत्वावर राबविण्यात येत आहे.
राज्य शासन हमी घेत असते याचा. या योजनेची म्हणजे एकत्रित योजनेचे ठळक वैशिष्ट्ये लक्षात घ्या. आता एकत्रित योजनेची ठळक वैशिष्ट्ये: महाराष्ट्रातील सर्व नागरिकांसाठी आरोग्य संरक्षण, अंगीकृत रुग्णालयामध्ये रोख रक्कम रहित द्वितीय व तृतीय प्रकारचे उपचार, प्रतिवर्ष 5 लाखाचे आरोग्य संरक्षण कुटुंबातील एक किंवा सर्व सदस्य वापरू शकतात. रुग्णालयात दाखल होणे आवश्यक असलेल्या 34 विशेष सेवांतर्गत शस्त्रक्रिया उपचारांच्या वैद्यकीय सेवा, योजनेत असलेले सर्व आजार पहिल्या दिवसापासून समाविष्ट. महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजनेतील लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासकीय खाजगी अंगीकृत रुग्णालयामध्ये उपचार घेऊ शकतात. बघा, प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ देशभरात कोणत्याही राज्यातील अंगीकृत रुग्णालयात घेता येतो. योजनेसाठी समर्पित कॉल सेंटर जेथे लाभार्थी योजनेची माहिती मिळवू शकतात आणि योजनेअंतर्गत सेवाबद्दल तक्रार करू शकतात. योजना पूर्णपणे कागदविरहित व संगणक प्रणालीद्वारे जाते, कॅशलेस आहे. लाभार्थी मदत आणि सहाय्य पुरवण्यासाठी प्रत्येक अंगीकृत रुग्णालयामध्ये आरोग्य मित्र नियुक्त केले आहेत. आपत्कालीन परिस्थितीत दूरध्वनी व ईमेलद्वारे सूचना देऊन रुग्ण उपचार घेऊ शकतात. विस्तारित योजनेचे तपशील खालीलप्रमाणे आहे. सामाजिक आर्थिक जातनिहाय जनगणना 2011 आयुष्यमान म्हणजे लाभार्थी नोंदवलेली कुटुंबे आणि राष्ट्रीय अन्न सुरक्षा नॅशनल फूड सिक्युरिटी ॲक्ट मध्ये समाविष्ट अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य गटातील कुटुंबे हे लाभार्थी आहेत. लाभार्थ्यांचा तपशील त्यांनी दिलेला आहे. गट अ, गट ब, गट क, गट ड अशा प्रकारे लाभार्थी गट केलेला आहे. गट अ मध्ये पिवळी केसरी अंत्योदय अन्न योजना व अन्नपूर्णा शिधापत्रधारक कुटुंबे आणि गट ब मध्ये शुभ्र शिधापत्रकाधारक शेतकरी कुटुंबे, कोणत्याही प्रकारची शिधापत्रिका नसलेली व महाराष्ट्राचे अधिवास प्रमाणपत्र असलेली कुटुंबे, शासकीय शासनमान्य अनाथाश्रमातील मुले, आश्रमशाळेतील विद्यार्थी, महिलाश्रमातील महिला, वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिक, माहिती व जनसंपर्क कार्यालयाकडील निकषानुसार पत्रकार व त्याच्यावर अवलंबित असलेले कुटुंब सदस्य, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातील नोंदीत जीवित बांधकाम कामगार व त्यांची कुटुंबे, महाराष्ट्रातील कोणत्याही रस्त्यावर अपघात झालेला महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील रुग्ण. ओके, स्टार करा, किती चांगली योजना आहे. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील बेळगाव, कारवार, कलबुर्गी, बिदर जिल्ह्यातील 865 गावातील खालील नमूद केलेले शिधापत्रकाधारक, अंत्योदय अन्न योजना, प्राधान्य गट आणि अन्नपूर्णा योजना धारक. ओके, लक्षात घ्या. पात्रता ओळख कार्ड ह्याची गरज नाही, ठीक आहे. लाभार्थी आर्थिक कव्हरेज, वैद्यकीय, तुम्हाला मी सांगितलं की काय लक्षात ठेवा आहे, हमी तत्वाद्वारे ही योजना राबवली जाते. ओके, तुम्हाला ओरिजिनल जे आहे ते सांगितलेलं आहे. ओके, लक्षात घ्या, मी सर्व डिटेल सांगितलेलं आहे. अजून एक महत्त्वाचा मुद्दा जो राहिला, अ ते ई गट साठी ड वगळून दोन्ही योजनांसाठी काय 5 लाख रुपये प्रति कुटुंब प्रतिवर्ष, त्यानंतर ड गटातील लाभार्थी आहेत 1 लाख रुपये प्रति व्यक्ती प्रति रुपये, म्हणजे ही गट ड महात्मा फुले योजना गट ड अपघात व्यक्तीच्या रुग्णालयातील जिओ टॅगिंग फोटो, रस्ते अपघात झाल्याचे रुग्णालयाने पोलिसांना कार्ड व पासपोर्ट यापैकी कोणतेही फोटो कार्ड, हे रस्ते अपघात विमा योजना आहे. ओके, हे गट ड मध्ये हे जे रस्त्यावर अपघात होतात ना त्यांच्यासाठी 1 लाख रुपये आहे. ओके, लक्षात राहू द्या, स्टार करा. याच्या संदर्भात बाळासाहेब ठाकरे अपघात विमा योजना असं काहीतरी आहे, ते मी सांगतो, मी नोट्स काढलेलं आहे ते. ओके, लक्षात घ्या, एवढं क्लिअर कट पॉईंट्स मी तुम्हाला सांगितलेले आहेत. ह्या योजनेबद्दल आपण एवढंच पाहू. या व्हिडिओमध्ये महात्मा फुलेबद्दलच जी योजना आहे आरोग्याशी निगडीत ती सविस्तरपणे पाहिलेलं आहे. हे पुस्तक तुम्ही घ्या, बघा. तुम्हाला मी नेहमी सांगतोय की या पुस्तकात नसलेले पॉईंट्स आता जी वेबसाईटवर सांगितले एवढं डिटेल या पुस्तकामध्ये आहे, परंतु ज्या काही गट म्हणजे आता गट ड जे गट वर्गवारी होती रस्त्यात अपघात झाल्यास 1 लाख रुपये ते पुस्तकामध्ये राहिले. म्हणजे अशा प्रकारे मी कुठलाही पॉईंट सोडत नाही. आणि ही जी 99 रुपयाचा कोर्स आहे तो याच रुपयासाठी मी लॉन्च केलेला आहे, याच गटासाठी. म्हणजे मला कुठल्याही प्रकारची रिस्क घ्यायची नाही, कारण तुम्हाला जरी मी 3500 म्हटलं असेल तर खूप तिथं टेस्ट देणार आहे. TURNING POINTS ॲपवरती टेस्ट अवेलेबल असेल, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, वाटलं तर मला संपर्क करा. अंगणवाडी भरती हे टेलिग्राम चॅनल जॉईन करा. माझा हा आपला लोगो दिसेल, नाहीतर माझा हा नंबर आहे 8999, त्यावर तुमचं नाव, तालुका, जिल्हा पाठवा, मी नंबर सेव्ह करून घेईल. आणि पुढचा जो व्हिडिओ आहे त्यामध्ये आपण विविध जे काही योजना आहेत गव्हर्नमेंटच्या त्या आणखीन पाहणार आहोत, जे महिला व बालकाशी निगडीत आहेत. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून विसरू नका. Thanks for watching this video.